ते बघा, ते बघा, तुम्हाला दाखवतो एक. इथं बघा, लय लय स्टॉल आहेत, लय स्टॉल. हे काय हे बघा, हे घेतलं बघा आम्ही.
कापलेला नाही, कापायचा असा वेळीवर बारीक बारीक तुकडे, त्याला मीठ लावायचं, पाणी पाजरून द्यायचं आणि तळायचं खोबरेल तेलामध्ये.
मग हां हां, असं आहे व्हय. तुम्ही घरात गेले?
हो हो.
अरे केवढा मोठा टायर या
मोटर मजबूत आहे ट्रॅक्टर.
माझ्या. हां, ते बी लाईटा बिटा बघा कसला लावल्यात त्या. आता मी कुठेतरी ऐकलं ते गौरव मोरे आहेत ना काय.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
दुपारचे वाजलेत 1 का 1:30 वाजले. आता निघालोय मरळीला, आपली नवीन गाडी घेऊन हॅरियर. आता मरळीला जायला बिल्डर आहे, मी आहे, बाबू एक येतोय. अजून बघू, धान्याला घेऊ. धान्या टाइमपास बरं आहे. <laughs> पैसे त्याला गेला येईल की धान्याला बघूया. मागच्या वेळेस कराड कृषीमध्ये होता तो, आणि यावेळेस ना आपण ड्रोन पण घेतलं. बघा, जरा उडवायला जर तिथं परमिशन दिली तर उडूया.
1 hour later.
आलोय आम्ही. की बेकार होणे, बेकार बेकार म्हणजे बेकार. गाडी बघा लावली आम्ही इथं. ते आम्हाला एक पोलीस साहेब म्हणले की लावा इथं, आम्ही लावले इथं. बिल्डर भेट बाबू पण आहे, बाबू गावला आम्हाला सनबूरमध्ये गावला बाबू.
बाबू गावला,
बाबूला उचलला, गाडी बिडी लावली बघा इथं. आता चला निघूया. स्टॉल काय काय बाबू या इथं बघायचं आता दिसल ते हे करायचं.
म्हणजे कसले
बघूया बा, हे स्टॉल भारी असतं, बघायला असतं भारी.
खायला प्यायला.
ते बघा, ते बघा, तुम्हाला दाखवतो एक. इथं बघा कोण आहे, कोण ऍक्टर बिक्टर येणार आहे बाबू आज? ऍक्टर येणार आहे कोणतरी.
एवढं लावले बा.
तेच की इथं बघा नो पार्किंग, इथं जायचं आत. वेल्डर चलो इधर ही अपना काम का सब सामान. अभी खेती करेंगे, आता आपण शेती करायची. खुदाई. चला उडवतील बाबा. नो पार्किंग आहे सगळीकडं. बघा हे कोयना दौलत डोंगरी साहेबांनी भरवलंय बरं का बाबू.
आमच्या साहेब
बाबू कार्यकर्ता आहे साहेबांचा. कसं आहे, कराडमध्ये ज्यावेळेस भरलं ना, कराड नंतर हे पहिलं वर्ष आहे. हे बघ की हो, आपल्या भागातलं पहिलं आहे पाटणमधलं, खतरनाक. पण लय मोठं आहे बरं का हे बाबू, हे कराडपेक्षा मोठं आहे.
होय.
हो, इकडं पण आहे, तिकडच्या साईडला पण काहीतरी आहे, बघूया चला काय दिसतंय का आपलं खायचं प्यायचं बघू. अरे इथं पॅराग्लायडिंग पण आहे. हे बघा इथं सगळे बचत गटाचे सगळे जाऊ बचत गट इथं लय लय स्टॉल आहेत, लय स्टॉल. हे काय, हे काय बाबू, अभंगस्थान. हे काय कीर्ती चॉकलेट, चॉकलेट. हा इकडे इकडे आहेत ते. अरे बिर्याणी बिल्डर,
काय
मटका बिर्याणी. अरे बिर्याणीचं एक बघायचं का? या की बघू.
अरे नाही, ती मटक्याची भांडी आहेत सगळी, मातीची भांडी.
अरे मग ते मातीच्या भांड्यात बिर्याणी करायची असते, मग ते मातीचे भांडे बघू की, बघू की.
आपल्याला घ्यायची आहेत का?
नाही मग इकडे चल, इकडे चल, इकडे बघू. गोळ वेळ आहे बघा इथं. हा
बस थालीपीठ जेवलोय.
हे काय थालीपीठ. मग परत येऊ, बसायला जागा नाही आता, एवढे टेबल आहेत की बाबू.
स्पेशल पावभाजी.
पावभाजी, वडापाव, वडापाव,
आपल्याकडं A1 क्वालिटीचा वडापाव.
पाणी.
स्पेशल.
असं काय तर युनिक खायचं, युनिक.
हा ना, असं काही खाल्लं हे काहीतरी युनिक दिसत.
हे काय पाणीपुरी,
काय रे, कुठे
पाणीपुरी तक ते घरातली पाणीपुरी, घरातली. हे डोसा, हे काय लाडू कुठून आणले त्याने?
असं युनिक खायचंय की आधी काही खाल्लंच नसेल.
अबे हे काय कोंबडी वडे, चिकन थाळी, बिर्याणी, बिर्याणी, बिर्याणी एक घेऊ की
नाही ते खातो ना आपण. कोंबडी वडे एवढं हेवी नाही खायचं, असं चवीला काहीतरी खाऊया ना. हे पोटाला खाल्ल्यासारखं.
बिर्याणी. आता इथं काय माहित आहे का, इथं जरा आवाज लय आहे, त्यामुळे मॅनेज करा. अरे हे बघ बटर दाबेली,
बटर म्हणजे काय?
दाबेली बटर लावून देणार.
काय
तू जा अमेरिकेला जा आणि तिकडे जाऊन का ते. हे काय
हे काय तळमल्याचं आहे
कोण
हे तळमले असं असं बासुंदी बिसुंदी त्या टाईप मध्ये नाही.
त्यामुळं बासुंदी होय. आता दही धपाटे, उसळ, काय काय बाबा इथं. ते कुल्फी खाऊ. हे काय, हे काय, हे काय
हे आहे
काय मेनू कुठे? ते कुल्फी खाऊ आपण. मोमोज. अरे इथं आमरस बिमरस आहे का बघा. आमरस,
मी पण तेच बोलतो.
आमरस पाहिजे युनिक. हे काय इथं पण दही धपाटे, आप्पे, चटणी. हे बघ इथं काय चिकन बिर्याणी,
काय म्हणते मंचुरियन हे काय गोड.
समाधान बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी.
हे बिल्डर काय म्हणते खाऊ
मग काय कुठे गेला बिल्डर?
तिकडे पोचला ते पळतंय का आपण खाल्लं असतं का आपण?
<laughs> चला आता काय बिर्याणी खायची तुला? तू उपाशी आहेस ना? काय खाल्लंस तू सकाळी? जेवला म्हणलास. अरे हे खाऊ ना बाई.
हा स्प्रिंग रोल.
ते इकडं असेल ना,
हा हे खायचं काय बाई?
इकडं असेल ना.
पोटॅटो
काय ते
हे मुंबई में मिळत आहे. आमरस कुठे म्हणला? चल बाबा तिकडे. आता इथनंच तर आलो नाही काय काय.
आमरस नाही, हे असणार आहे ते आईस्क्रीम विस्क्रीम काय असणार. आमरस कशाला?
चल की ते स्प्रिंग पोटॅटो खाऊ एक घेऊ या. हे बघा, हे घेतलं बघा आम्ही. काय म्हणतात त्याला? Spring roll.
Spring roll
ते स्प्रिंग. ए बसा बसा बसा. या ताईला द्या एक. हे काय बघ.
मी कधी खाल्लेलंच नाही.
तू कधी नाही खाल्लं? अरे मुंबईमध्ये भेटतं की.
मी मुंबईला कुठं राहतो?
तू बरोबर दुबईला राहतो ना तू. बाबा बिचारा जेवलेला नाही, खोटा खोटा डले झालाय. काय खाल्लं बाबा तू खरं सांग, काय खाल्लंयस?
खाल्ले खाल्ले डोसा खाल्ला, परत ताक पिलं, पाणीच पितोय.
गरम आहे. <laughs> हे बघितलं बाबा, मला काय आठवलं माहिती आहे का? मागच्या वर्षी आम्ही प्लॅन केला की हे याला जत्रेमध्ये लावायचं असलं असतं, आठवतं का बाबू? लस्सी आणि हे असलं लावणार होतो, मशीन घेणार होतो आम्ही. आपले मित्र येतात तलाठी मित्र.
हे अर्धा किलोचे पॅकेट आहे.
आंबा पोळी
हे पाव किलोचे आहे.
किसलेला. हे फणसाच आहे ना?
हो हो हो.
कच्चा फणस किसलाय
कच्चा फणस किसलेला नाही, कापायचा असा वेळीवर बारीक बारीक तुकडे, त्याला मीठ लावायचं, पाणी पाजरून द्यायचं आणि तळायचं खोबरेल तेलामध्ये.
मग? हा हा असं आहे व्हय. तुम्ही घरात गेले?
हो हो. हे सगळे आम्ही केलेले प्रोडक्ट आहेत.
कुठलं तुमचं?
रत्नागिरी रत्नागिरी.
रत्नागिरीच आहे व्हय. हे द्या, हे एक द्या आणि एक द्या.
100 रुपये.
ही खाऊन बघा, हे बघा स्मेल बघा, वास खाऊ नका, तळायचं असतं ते.
हे दाखवाय काय आहे ते
मिरची आहे, मिरची सांडगी मिरची.
तळून खायची.
भाकरी बरोबर एक नंबर.
अरे बापरे, म्हणजे तडक्याला
हा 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 हा, हे घ्या.
द्या हातातच आता. हा कुल्फी हे बघा, वाटारचं मावा केक.
आला तर हाय तिथं का मग कुणाला पण विचारलं क्वालिटी केक शॉप कुठे आहे तर सांग.
हा नाही नाही नाही, घेतो की ऑनलाईन कर.
इकडे आहे आमचं. तीन हो.
हे बघा, हे दुसरा स्टॉल. ए इथनं चल, इकडून ये ना फिरून असं.
आपण आलेलो
हा हे बघ ना, इथं नवीन नवीन आयटम आहे. याच्यावर तर कॉपीराईट स्ट्राईक येणार आहे आता या <laughs> व्हिडिओवर, काय उपयोग नाही. ट्रॅक्टर बघा छोटे,
गाणे लावल्यामुळं का
मग आता कॉपीराईट स्ट्राईक येतो ना बॉलिवूडची गाणी.
मग ते तेवढा आपण म्युझिक टाकायचं आपलं का
नाही ना, म्हणजे आपला आवाज कसा सिंक होणार?
नाही सिंग करायचा तेव्हा.
नाही ना, पण मला वाटतंय की लोकांनी माझा आवाज ऐकावा.
इमानदारी शोधे
<laughs> सगळे ट्रॅक्टरच राव इथं.
त्याला शोध त्याला ज्ञान मत
<laughs>
ते काय हो काय हो,
हा कुठला?
हे कुठलं आहे?
अरे केवढा मोठा टायर या
हायड्रोलॅक्स. अरे आपले मोटर मजबूत आहे ट्रॅक्टर.
माझ्या.
ते जे गाडी माहिती आहे ना,
स्टाईल साठी घ्यायचं घरात लावायला.
अरे हे बघ, हे काय कुठली कंपनी आहे? पहिल्यांदा बघितलंय हे.
जर्मन.
जर्मन टेक्नॉलॉजी. हा होय, टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी
<laughs>
व्हिडिओ टेक्नॉलॉजी
यांचा जिंती ट्रॅक्टर.
एवढं काय झालं आपल्या ट्रॅक्टरचं नाही.
अरे बघ, माझ्या कमरेला येतोय टायर हा. अरे मग खतरनाक आहे, खतरनाक. एवढा मोठा ट्रॅक्टर आहे बघा घ्या. याचं हे मशीन ट्रॅक्टरचं. काय किंमत आहे याची? 1390. फोर व्हील आहे,
स्वस्त आहे
स्वस्त आहे.
महिंद्रा 675 9 लाख होती आणि 13 म्हणजे आहे आपले.
घरामध्ये तळ नाही.
चलन.
चांगलं लागतंय.
अरे आम्ही घेतलेलं
चला आता येतो मग.
हे काय चटण्या हे बिल्डर हे
हे काय हे आयटम बघा, हे आपल्याला
मसाला मसाला
हे घ्यायचं काय आपल्याला होईल ना.
सॅलड बिलडला टाकायला.
ए ते चोले मसाला आहे बिल्डर.
इकडे ह्या आपल्या कामात आहे.
छोले काय खात नाही वे आपण.
बिर्याणी फिर्याणी
पुरे संजीवनी फूड्स.
काय? अरे संजीवनी आपल्या बनपुरीतलं बघा बघा बघा, आमच्या गावातलं बनपुरीतलं संजीवनी फूड्स राईस, राधिका लोणचे, चिवडा फिवडा बाव. ए बिल्डर चिवडा. हा ट्रॅक्टर बघा छोटा, येडे याला खायचे. अरे बाडूशा घे,
छोटा आहे याच्यात, छोटा भंगार लागतं ते.
हे घे ना त्यापेक्षा, हे घे ना बाडूशाही आहे, गोड लाग.
मला आत्ता खायला पाहिजे.
या ठिकाणी असले ट्रॅक्टर, पशुखाद्य, यातलं आपल्याला काय समजणं झालं, त्यामुळे मी आता काय दाखवलं नाही तुम्हाला. सौर ऊर्जेचं या साईडला यायचं सगळं.
अरे ती चप्पल एवढी भारी आहे ना, फुल कम्फर्टेबल असते.
हां बरोबर आहे, माहिती आहे. हे बघा इथं काहीतरी आज कार्यक्रम आहे. किती वाजता काय करायचं बिल्डर? घरी जायचं, थांबायचं कार्यक्रमात?
नाही इथं आहे, हिला हे रात्री असणार आहे.
हां ते बी लाईटा बिटा बघा कसला लावल्यात बॅक. आता मी कुठेतरी ऐकलं ते गौरव मोरे आहेत ना, काय ते हास्य जत्रा फॅन ते ना, म्हणजे आज भरपूर अपोजिट साईडला आलो.
तो आला येणार आहे इथं. माझ्या
हे काहीतरी मागच्या धन्यान मी बघा ह्याच्यात बसलेलो कराडमध्ये. बिल्डर होय बिल्डर, त्या साईडला पण आहे काहीतरी
नाही ते छोट्या पोराचं असणार आहे.
खायचंय, खायचंय काय त्याचा स्प्रिंग पोटॅटो बिटॅटो लिहिले.
तेच ते आता झालं तेच.
एवढंच आहे का? जायचं का? इथं पॅराग्लायडिंग आहे कुठं म्हणतात ते, इथं वरनं तर उडताना तर माणसं दिसणं झालेत. हा रे बिल्डर,
हो ना, ते असतं तर ते तरी केलं असतं.
हां आता माणसं दिसणार की वरनं उडताना. जाऊ दे, इथे बारक्या पोरांना नाही. आणि माझ्या मते बंद आहे, ऊन असलंय ना बेकार, चटक्या बसतात माहिती आहे. अगं ते पॅराग्लायडिंग मी म्हणलं ना, अगं 500 रुपयामध्ये इथं कुठेतरी वरती घेऊन जातात त्या डोंगरात वाटतं, तिथनं खाली उतरतात. पण वरती बघा आकाशात कोणाच दिसत नाही पॅराग्लायडिंग करताना. मे बी बंद आहे वाटतं आज, शेवटचा दिवस झालंय सगळं आमचं. आता निघूया. कुठनं जायचं बिल्डर? पाचशेवरनं.
इकडून जाऊया. हा जरा
बिल्डर आता म्हणतो पाचशेवरनं जायचं, मग म्हणलं चला जाऊया पाचशेवर. जरा गाडी जरा गरम झाली आहे.
गाडी के साथ साथ
वा बापरे, AC सुरू झालं जोरात ॲटोमॅटिक. कराडपेक्षा जरा हे छोटं होतं, पण मे बी पहिल्यांदा होतं आहे ना, त्याच्यामुळं पुढल्या वर्षापासून होणार. ते कृषी प्रदर्शनाच्या ऐवजी तिकडे ते कार्यक्रमच आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम संध्याकाळी 7 वाजता आहे. आम्हाला काही टाईम नाही, आज 4 वाजलेत, 3 तास आता कोण थांबणार, म्हणून म्हणलं चला जाऊया. चला जा, आता दाखवण्यासारखं काय नाही, आता निघतो. गरम झालं असेल भाऊ पाणी नाही.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.